Laxman Utekar लहान वयातच आपल्या आईवडिलांना सोडून गावाहून मुंबईत आले. उदरनिर्वाहासाठी त्यांनी शिवाजी पार्क येथे वडापाव विक्रीचा व्यवसाय सुरू केला, पण त्यांच्या मनात नेहमीच चित्रपटसृष्टीत काम करण्याची इच्छा होती. मात्र एके दिवशी महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्यांची हातगाडी जप्त केली. तो क्षण त्यांच्या आयुष्यातील मोठा टर्निंग पॉईंट ठरला. आणि याच दरम्यान एका वृत्तपत्रात त्यांनी एका एडिटिंग स्टुडिओमध्ये पियूनच्या नोकरीसाठी दिलेली जाहिरात पाहिली. तेथे ते काम करू लागले. स्टुडिओचे जीवन जवळून पाहिलं आणि त्यांना ते आवडूही लागलं. स्टुडिओमध्ये कॅमेरा अटेंडंटची कमतरता असल्यामुळे क्रूने त्यांना हळूहळू या कामात सहभागी करून घेतलं. सुरुवातीला कॅमेरा अटेंडंट, मग chief camera attendant, assistant cameraman आणि नंतर कॅमेरामॅन झाले. अँथनी डिसोजाच्या प्रमोशनसाठी एक व्हिडिओ करण्याची त्यांना संधी मिळाली. राजस्थानमध्ये पहिला म्युझिक व्हिडिओ त्यांनी शूट केला आणि इथूनच त्यांच्या करिअरची सुरुवात झाली. लक्ष्मण यांनी दोन हजार सातमध्ये खन्ना अँड अय्यर या सिनेमासाठी सिनेमॅटोग्राफी केली. त्यानंतर Blue, English Vinglish, Dear Zindagi, Hindi Medium आणि एकशे दोन not out यासारख्या मोठ्या हिंदी सिनेमांसाठी त्यांनी काम केलं. दोन हजार तेरामध्ये त्यांनी Marathi चित्रपट टपालपासून दिग्दर्शनाला सुरुवात केली. त्यानंतर लालबागच्या राणीचं दोन हजार सोळाला दिग्दर्शन केलं. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी पहिला हिंदी चित्रपट लुक्का चुप्पी दिग्दर्शित केला आणि या लिव्ह इन रिलेशनशिपवर आधारित सिनेमाने एकशे अठ्ठावीस पूर्णांक शहाऐंशी कोटी कमावले आणि मोठा हिट ठरला. दोन हजार एकवीसमध्ये त्यांनी मिमी हा सिनेमा दिग्दर्शित केला, जो मला आई व्हायचंय या राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या Marathi सिनेमाचा हिंदी रिमेक होता. त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये जरा हटके जरा बचकेचे नि दिग्दर्शन केलं. दोन हजार चोवीसमध्ये तेरी बटन मेरी ऐसा उलझा जिया या नव्या सिनेमाच्या माध्यमातून निर्माता म्हणूनही पाऊल टाकले. आज Laxman Utekar यांनी Chhaava या ऐतिहासिक चित्रपटाचे दिग्दर्शन केलं आहे, ज्यामध्ये विकी कौशल छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारत आहे. या चित्रपटाने सगळ्यांचे लक्ष वेधून घेतलं आहे. आज Laxman Utekar यांच्या मेहनतीने आणि चिकाटीने हिंदी आणि Marathi चित्रपटसृष्टीतील प्रथितयश दिग्दर्शक ठरले आहेत. त्यांचा प्रवास दाखवतो की कठोर परिश्रम आणि दृढनिश्चयाच्या जोरावर कोणतीही स्वप्ने पूर्ण होऊ शकतात. त्यांचा हा संघर्ष आणि यशाचा प्रवास खरोखरच कौतुकास्पद आहेच.